केंद्रीय गृहमंत्री नामदार अमित शहा यांनी भारतीय दंडविधान कलम 279 मधील सुचवलेली दुरुस्ती मागे घेण्याबाबत निवेदन तालुक्यातील खाजगी वाहन चालक संघटनेच्या वतीने अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष कोल्हे यांच्या नेतृत्वात दर्यापूर उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले. त्यानुसार केंद्रीय गृहमंत्री नामदार अमित शहा यांनी नुकतेच असे जाहीर केले की कोणत्याही गाडी चालकाकडून अपघात झाल्यास व तो तेथून पसार झाल्यास त्यास आजीवन कारावास करण्यात यावा. मात्र हा कायदा देशातील वाहन चालकाच्या दृष्टीने काळा कायदा असून त्याविरोधात संपूर्ण भारत देशात ड्रायव्हर युनियनद्वारे 1 जानेवारी ते 3 जानेवारी 2024 पर्यंत हरताळ पाळण्यात येत आहे. त्यामुळे स्थानिक खाजगी वाहन चालक संघटना दर्यापूर ही सदर हरताळ मध्ये सामील असल्याचे या निमित्ताने सांगण्यात आले. तरी अमित शहा यांनी उपरोक्तप्रमाणे वाहन चालकांविरुद्ध केलेल्या कायद्यातील दुरुस्ती तात्काळ मागे घेण्याची घोषणा भारत सरकारने करण्यात यावी व तसे न केल्यास वाहन चालक संघटना या विरोधात उग्र आंदोलन करेल असा इशाराही सदर निवेदनातून शासनास देण्यात आलेला आहे. निवेदन देतेवेळी स्थानिक नागरी हक्क संरक्षण समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष कोल्हे, सचिव शरद रोहनकर व सदस्य नागेश रायबोले, सूरज वाकपांजर, शुभम विल्लेकर तसेच खाजगी वाहन चालक संघटनेचे पदाधिकारी अनंत देशमुख, मोहम्मद आसिफ, मोहम्मद शरीफ, गजानन डाहे, कलीमुद्दीन अलीमुद्दीन, सय्यद निसार, सय्यद सलाम, मोहम्मद जुनेद, उमेर नेवारे, देवराव इंगळे, दिलीप उके, नारायण वानेटकर, अब्दुल सलीम, अब्दुल कदीर, लक्ष्मण तायडे, शेख अझहर, अहमद सय्यद, मोहम्मद शेख, अशफाक शेख रसूल, अंकुश गावंडे, मोहम्मद आसिफ, मोहम्मद हारून, दादाराव इंगळे, शेख सईद, शेख मसीद, शेख शेख तहसीम, शेख करीम इत्यादी खाजगी वाहन चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सध्याच्या भारत सरकारचे गृहमंत्री नामदार अमित शहा यांनी गेल्या आता नुकत्याच झालेल्या अधिवेशनामध्ये एक उद्घोषणा केली, डिक्लेरेशन केलं. त्या डिक्लेरेशनमध्ये विविध कायद्यांमध्ये अमेंडमेंट, सुधारणा त्यांनी सांगितल्या, जाहीर केल्या. त्यामध्ये काही काळे कायदे केले असं आम्हाला वाटते. दर्यापूर तालुक्याची खाजगी वाहन चालक संघटना ही आहे. या संघटनेचे सर्व या ठिकाणी पदाधिकारी आणि सदस्य आहेत. नामदार अमित शहा यांनी जाहीर केलं की जो IPC याने भारतीय दंडविधान धारा 279 आणि धारा 304 हे जे कलम आहेत, या कलमांमध्ये त्यांनी विस्तार केला, अमेंडमेंट केली आणि काही विचार न करता हुकुमशाही पद्धतीनं त्यांनी जाहीर केलं. जर कोण्या ठिकाणी अपघात झाला, ॲक्सिडेंट झाला, तर त्या ठिकाणी तो ड्रायव्हर तिथून जर पसार झाला किंवा प्रयत्न केला तर त्याला आजीवन कारावास असं जाहीर केलं.
ॲक्सिडेंट हा अचानक घडतो, तो इंटेन्शनली होत नाही आणि अशाही वेळेस कदाचित एखाद्या ॲक्सिडेंटच्या ठिकाणी ड्रायव्हरला मॉब गोळा होऊन त्याला मारपीट करतात. भारतामध्ये अनेक ॲक्सिडेंट तात्पुरत्या स्वरूपात झाल्यावरही अनेक ड्रायव्हर लोकांना त्यांच्या जीवास मुकावे लागले. तिथं मानवतावादी दृष्टिकोनातून तो थांबला असता. म्हणून ड्रायव्हर लोक अशा वेळी योग्य वेळ पाहून नजीकच्या पोलीस स्टेशनला जाऊन स्वतः सरेंडर होतात, कारण त्यांचा गुन्हाही नसतो, अचानक घडलेली घटना असते. पण तत्पूर्वी जर सापडले तर मारठोक करतात, त्या धाकानं ड्रायव्हरला तिथून निघून जावं लागते वेळ प्रसंगी. पण अमित शहांनी हे जाहीर केल्यामुळे आता आमचे सर्व खाजगी ड्रायव्हर जे आहेत त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं, एक प्रकारचं डेटर निर्माण झालं. आणि म्हणून हा कायदा त्यांनी जे अमेंडमेंट आहे त्यामध्ये आणखी सुधारणा करावी, तो शिथिल करावा, यासाठी भारतभरातील सर्व ड्रायव्हर युनियन यांनी 1 जानेवारी 2024 ते 3 जानेवारी 2024 एवढे 3 दिवस हरताळ जाहीर केलेला आहे. त्या हरताळमध्ये आमचा दर्यापूर खाजगी वाहन चालक संघटना आम्ही त्यांचं समर्थन करतो, हरताळचं समर्थन करतो, आम्ही त्यामध्ये सामील आहोत. आम्ही आज रोजी काम बंद ठेवलेलं आहे आमचं, त्यामुळे त्या कायद्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.